नमस्कार शेतकरी बांधव, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भावासंदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कशामुळे वाढणार आणि कोणत्या कारणामुळे कांद्याचे भाव वाढू शकतात, कोणत्या कारणामुळे कांद्याचे भाव कमी झाले, त्या संदर्भातील सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा निर्यात शुल्क रद्द करा आणि कांदा आयात बंद करा, शेतकरी संघटनेची मागणी. आणि याच महत्त्वाच्या कारणामुळे कांद्याचे भावात मोठी घसरण आणि पडझड झालेली आहे. आणि एकंदरीत तुम्ही बघतच आहात या ठिकाणी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडणार असल्याचं या ठिकाणी कांदा संघटनेने म्हटलं आहे. कांदा संघटना या ठिकाणीच्या पदाधिकारी नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लेखी निवेदन दिलं आहे. आणि निवेदनात सुद्धा म्हटलं आहे की देशात महाराष्ट्रात मुबलक प्रमाणात शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक असल्याने आणि नवीन कांदा पेरणीही मोठ्या प्रमाणात झाली असल्याने अजून कांदा आवक वाढणार आहे. आणि या ठिकाणी त्यामुळे केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लागू केले 40% निर्यात शुल्क आणि $550 किमान निर्यात मूल्य त्वरित हटवावे. तसेच राज्य सरकारने मागील वर्षी जाहीर केलेल्या कांद्याचे अनुदान अजूनही अनेक शेतकऱ्यांना मिळालेले नाही, ते अनुदान एकर कमी शेतकऱ्यांच्या अदा करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन होणार असल्याचं या ठिकाणी संघटनेने म्हटलं आहे. अन्यथा महाराष्ट्र राज्यातून देशांतर्गत होणारा कांदा पुरवठा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून पूर्णपणे रोखला जाईल. कुठल्याही बाजार समिती शेतकऱ्यांना कांदा पाठवला जाणार नाही. तसेच केंद्र सरकार व राज्य सरकार विरोधी या संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल याची नोंद घ्यावी. आज कांदा निर्यात शुल्क रद्द करून कांदा आयात बंद करावी, राहिलेली कांदा अनुदान तत्काळ द्यावे या मागणीचे पत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आले आहे. आता तुम्हाला काय वाटतं या संदर्भात नक्कीच तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. लाईक, शेअर, जय महाराष्ट्र. भेटूया आपण. जय महाराष्ट्र.